Gauri's kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी boiled egg grill sandwich करते. त्यासाठी मी अंडी उकडून घेतली आहेत आणि आता ही उकडून घेतलेली अंडी आपण परत खिसून घ्यायची आहेत. सो मी ते 2 अंडी खिसून घेते. आणि अंडी खिसून घेतल्यानंतर आपण यात ड्राय स्पायसेस घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी Pasta mix, Chilli flakes आणि ब्लॅक पेपर क्रश आणि oregano घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले घालू शकता. तर मी इथे Pasta mix घातला आहे, मग Chilli flakes, ते काळी मिरी क्रश करून घालते मी. थोडं मीठ घालायचं याच्यामध्ये. oregano घातला आहे. आता मीठ घालायचं आहे आणि यात मी थोडं cheese spread घालणार आहे. तुम्ही यात लिक्विड चीज किंवा मेयोनीज पण घालू शकता आणि काहीच घालायचं नसेल तर नुसतं हे मिक्सचर पण तुम्ही वापरू शकता. आता आपलं cheese spread घालून हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपलं फिलिंग रेडी होणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ब्रेडला चीज लावून घ्यायचं आहे आणि त्यावर हे मिक्सचर स्प्रेड करायचं आहे ब्रेडवरती. छान चीज लावून त्याच्यावरती हे मिक्सचर स्प्रेड करायचं आहे.
आणि आता यावर दुसरा ब्रेड ठेवायचा आहे आणि आता हे सॅंडविच आपण ग्रिल करून घेणार आहोत. त्यासाठी ग्रिलरला मी थोडंसं Butter लावून घेणार आहे, म्हणजे ब्रेड त्याच्यावर चिकटणार नाही. आणि सँडविचच्या वर ब्रेडच्या वरच्या बाजूला पण थोडंसं Butter लावायचं आहे, म्हणजे ग्रिलरला sandwich चिकटत नाही. थोडंसंच Butter लावायचं आहे. आता हे आपण ग्रिल करायला ठेवणार आहोत. गॅसवर 3 ते 4 मिनटं भाजून घेतल्यावर छान ग्रिल होतं sandwich. Sandwich छान ग्रिल झालेलं आहे, छान ग्रिल मार्क्स आलेले आहेत. आता मी दुसरं sandwich बनवलं आहे, त्यामध्ये मी चीज किसून घालते. हे ऑप्शनल आहे. आपण उकडलेल्या अंड्याचं मिश्रण ब्रेडवर स्प्रेड केल्यानंतर मी चीज किसून घातलं आहे त्याच्यावरती आणि तेही मी ग्रिल करून घेणार आहे. आता तुम्ही दोन्हीपैकी कसेही खाऊ शकता, दोन्ही छान होतात. आता हे पण sandwich मी सेम वेने ग्रिल करणार आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही sandwich grill झालेली आहे. आपण सर्व करूया, सॉसबरोबर सर्व करायची आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.